MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. धमकी देऊन खंडणी मागितल्याप्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये तिघांवर गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तहसीलदाराकडे तक्रार अर्ज करून तुझे हॉटेल सील करेन अशी धमकी देऊन 3 लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान भीतीपोटी रोख 10,000 रुपये दिले असल्याचंही तक्रारीत म्हटलंय. रोहन अरुण राजे शिर्के, संदीप शिंदे मोरे, पूर्ण नाव वय पत्ता माहीत नाही, यांच्या विरुद्ध सचिन महादेव कासुर्डे वय 43 राहणार शाहूनगर सातारा यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. घटना 2 मे रोजी घडली. तक्रारदार सचिन कासुर्डे यांनी तक्रारीत म्हटलं आहे की त्यांच्या RTO चौक परिसरामध्ये हॉटेल आहे. संशयित तिघांनी आपापसात संगनमत करून खंडणीची मागणी केली. तहसीलदारांकडे तुझ्या हॉटेलची तक्रार करून सील करेल, तक्रार नको असेल तर 3 लाख रुपये द्यायचे असे म्हणून धमकी दिली. यामुळे कासुर्डे यांनी भीतीपोटी 10,000 रुपये रक्कम त्यांना दिली. उर्वरित रक्कम देण्यासाठी गोळी घालून मारण्याची धमकीही दिली. यामुळे त्यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.